Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री Amol Biradar. आज आपण पाहत आहोत की अतिशय मोठी घडामोड आहे नामदेव महाराज शास्त्रीजी यांच्या संदर्भातली. गेली दोन तीन दिवस झाले आपण तेच पाहत आहोत की महाराजांनी जे विधान केलं ते विधान हे समाजाला, अनेक भक्तांना नकोसं होतं. कारण त्याचं कारणही तसंच मोठं आहे की नामदेव महाराज शास्त्री यांना मानणारा जो वर्ग आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. केवळ तो महाराष्ट्रातच नाही तर महाराजांना आदर्श मानणारा जो वर्ग, भक्तवर्ग आहे तो इतर राज्यात पण आहे, परप्रांतात पण आहे, एवढंच नाही तर विदेशात पण आहे. परदेशात सुद्धा लोक महाराजांची ती मन मधुर वाणी ऐकत असतात. महाराजांनी घराघरात नेऊन लोकांना ज्ञानेश्वरीचं रसपान केलेलं आहे आणि यामुळे महाराज एवढे आदर्श बनले आहे की आज जेव्हा महाराज एखादं विधान करतात त्या विधानाचे इतके पडसाद उमटतात की सगळ्या चॅनलवाल्यांना महाराजांच्या समोर जाऊन प्रतिक्रिया घ्यावी लागते की तुम्ही असं विधान का केलं. त्याचं कारण आहे की लाखो नाही तर करोडो लोकांची मने त्या विधानाने दुखावलेली होती. महाराजांवर इतकं प्रेम करतात लोक. आज नामदेव महाराज शास्त्री म्हणजे लोकांसाठी खरोखरच एक महान संत आहेत. इतकं प्रेम करतात की महाराष्ट्रातले, इतर राज्यातले आणि परदेशातले लोकसुद्धा इतकं प्रेम करतात महाराजांच्या त्या मधुर वाणीमुळे. तर महाराजांनी ह्या सगळ्यांचं प्रेम झुगारून एखाद्या राजकीय हिंसाचारी पुढाऱ्यांना किंवा हिंसाचारी लोकांना प्रेम देणं हे मात्र कोणत्याही लोकांना आवडलेलं नाही आणि म्हणून आज लोकांनी अशा प्रतिक्रिया द्यायला सुरू सुरू केलं आणि सगळ्या चॅनलवाल्यांना, पत्रकारांना, मीडियावाल्यांना सगळ्यांना तिथे जाऊन बसावं लागलं की हे विधान नकोसं आहे. आणि ह्या विधानाचे पडसाद हे महाराष्ट्रभर तर उमटले, पण देश विदेशात सुद्धा या विधानाचे पडसाद उमटले आणि जगभरातून प्रतिक्रिया यायला लागली. परंतु त्या विधानाच्या बाबतीत जे कुटुंब होतं, देशमुख कुटुंबीय जे आज न्यायासाठी लढतंय आणि त्यांच्या पाठीशी उभं न राहता महाराज हे एखाद्या हिंसाचार्यांची पाठराखण करत असतील तर हे दुर्दैवाची गोष्ट आहे आणि ही गोष्ट महाराज चुकीचे बोललेत आणि यासाठी आम्ही या हिंसाचारांच्या संदर्भातले जे काही पुरावे आहेत ते गडावर नेऊन सादर करू असं देशमुख कुटुंबियांनी हट्ट धरला आणि ते सगळे पुरावे घेऊन महाराजांच्या भेटीला गेले. इवलेसे ज्ञानदेव सोपान मुक्ताई जसे चांगदेवांच्या भेटीला जावेत तसं हे इवलेसे लेकरं महाराजांच्या भेटीला आले. आपलं दुःख त्या ठिकाणी व्यक्त केलं. संतांच्या समोर नाही तर कुणाच्या समोर आम्ही आता आमचं दुःख व्यक्त करावं. आजही आम्हाला न्याय मिळत नाही. दोन महिने झाले आम्ही न्यायाची भीक मागतोय, वनवन भटकतोय, आम्ही भटकंती आमची चालू झाली रस्त्यावरती न्यायासाठी, पण पाहिजे तसा न्याय आम्हाला अजून मिळाला नाही. म्हणून आम्ही संतांच्या दरबारात या ठिकाणी आलो. या बोधावरती इवलेसे लेकरं ते येऊन पोहोचले. केवळ आपल्याला ही वैभवी दिसत असली पण तिच्या रूपातले जे बोल होते ते छोट्याशा मुक्ताईचे होते. आणि ती मुक्ताई सांगत होती की बाबा रे, तुम्ही हिंसाचार्यांची पाठराखण नका करू, हा देश अहिंसेचा आहे आणि अहिंसेच्या मार्गाने चला. आपला धर्म जर कोणता असेल तर अहिंसा परम धर्म आहे. ही इवलीसी मुक्ताई आपल्याला त्या ठिकाणी जणू काही गडावरून संदेश द्यायला गेली होती. आणि किती भयानक आहे ही गोष्ट. जर आज संतांचा आशीर्वाद जर हिंसाचार्यांना मिळाला तर निश्चित हिंसाचार्यांचा विजय होईल. म्हणून संतांचा आशीर्वाद हा हिंसाचार्यांना मिळू नये. पाठराखण करणं, महाराज नेहमी म्हणतात की मी आशीर्वाद दिला, एखाद्या भक्ताला आशीर्वाद दिला म्हणजे काही चुकीचं आहे? तर एखादा दुर्जन आला असेल, एखादा हिंसाचारी आला असेल तर त्यालाही तथास्तु म्हणणं, आणि एखादा सज्जन भक्त आला असेल त्यालाही तथास्तु म्हणणं. मी तुझा पाठीराखा आहे, मी तुझा पाठीराखा आहे, दोघालाही म्हणणं, ही झाली संतांची प्रवृत्ती. पण हिंसाचार्यांची वृत्ती जी असते ती नेहमीच घातक असते, पण संतांची वृत्ती ही दोघांनाही सारखी असते. मेघ जसा विचार करत नाही पाऊस पाडताना हे गाव सज्जनाचं आहे का हे गाव दुर्जनाचे आहे, पाऊस हे घर सज्जनाचं आहे का हे घर दुर्जनाचं आहे, हे शेत सज्जनाचं आहे का हे शेत दुर्जनाचं आहे. मेघ पाऊस पाडताना विचार करत नाही, तो एकदा बरसत राहिला की बरसत राहतो आणि दोघांनाही सारखाच पाऊस देतो. पाणी विचार करत नाही, नदी विचार करत नाही की मी वाहून जाताना इथून एखादा वाटसरू जाणारा हा दुर्जन आहे का सज्जन आहे. सज्जन असेल तरच त्याला वंजूळ भरून पाणी पिऊ द्यावं आणि दुर्जन असेल तर त्याला पाणी पिऊ देण्यासाठी नकार द्यावा. आहे. नदी कधीच विचार करत नाही, झाड कधी विचार करत नाही की दुर्जन आलाय आणि माझ्या सावलीत बसलाय म्हणून याला उठवून लावावं, सज्जन आलाय म्हणून माझ्या सावलीत विसावा घे म्हणावं, असं झाड कधी म्हणत नाही. अगदी तशीच वृत्ती संतांची असते. सज्जन आला तरीही त्याला आशीर्वादच देत असतात संत आणि दुर्जन आला तरी आशीर्वाद देतात, कारण की ही प्रवृत्ती संतांची असते. पण कुठेतरी प्रवृत्तीबरोबर संस्कृती नावाची ही चीज असते. संस्कृतीला आपल्या देशात अतिशय महत्त्व आहे. ज्यावेळेस एखादी घटना ही धर्माच्या विरुद्ध असते आणि आपल्या देशात हिंसा ही धर्माच्या विरुद्ध मानली जाते, विशेष करून हिंदू धर्मात हिंसा ही धर्माच्या विरुद्ध मानली जाते आणि म्हणून ज्यावेळेस धर्माचा प्रश्न उभा राहतो त्यावेळेस संत मंडळी हे प्रवृत्तीला बाजूला सारतात आणि संस्कृतीला आपलंसं करतात, संस्कृती जवळ धरतात, संस्कृतीला जोपासतात. त्यावेळेस संतांची प्रवृत्ती ही सारखी जरी असली पण धर्माचा मुद्दा जेव्हा येतो त्यावेळेस संत म्हणतात आता प्रवृत्ती बाजूला, आता संस्कृती जोपासली पाहिजे. आणि आपल्या देशाची संस्कृती आहे की अहिंसा जोपासणे, सज्जनांची या ठिकाणी जीवन जी हे शैली असते ती चांगली जगता यावी यासाठी संत महात्मे आशीर्वाद देत असतात आणि दुर्जनांचा नायनाट करण्यासाठी संत महात्मे उभे राहतात. आणि दुर्जनांचा नायनाट झाला पाहिजे, मग तो मनाने का होईना, त्यांचे मन बदलणे का होईना, हे त्या ठिकाणी संत महात्मे प्रयत्न करतात की गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे. आज जे लोक गुन्हेगारी करत आहेत, हिंसा करत आहेत, मग किमान त्यांना आम्ही बदललं तरी पाहिजे, मग त्यांना आम्ही चांगले बोध तरी पाय पाजले पाहिजे आणि त्यांना चांगलं बोध पाचून पाजून आम्ही एक चांगली शिकवण दिली पाहिजे आणि समाजात त्यांना माणूस म्हणून जगवण्याचं सामर्थ्य आम्ही दिलं पाहिजे. यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करतात ते संत असतात. कारण का तर संस्कृतीचा आणि धर्माचा जेव्हा प्रश्न उभा राहतो तेव्हा संत हे प्रवृत्तीला बाजूला सारतात. पण याच्याही पुढे एक शब्द आहे तो विकृती आहे की प्रवृत्ती ही दोन्हींना सारखी, संस्कृती ही सज्जनांना पाठबळ देणे आणि दुर्जनांना दूर लोटणे, इथं संस्कृतीच्या किंवा धर्माच्या मुद्द्यावर येतो तेव्हा हा प्रश्न उभा राहतो. पण विकृती अशी आहे की सज्जनांवर अन्याय झाला हे सिद्ध आहे आणि दुर्जनांना ताकद पुरवतो आपण, तरी पण दुर्जनांच्या पाठीशी राहतो, हिंसाचार्यांच्या पाठीशी राहतो. ही झाली विकृती आणि ही विकृती आमच्या देशात होऊ द्यायची नाही. लाखो लोकांचं म्हणणं असल्यामुळे म्हणून लोकांनी प्रतिक्रिया उभ्या केल्या की नाही, संतांचा आशीर्वाद आम्हाला या विकृतीच्या बाजूने जाऊ द्यायचे नाही, आमच्या देशाच्या संस्कृतीचं रूपांतरण आम्हाला विकृतीमध्ये होऊ द्यायचं नाही. आमच्या देशाची संस्कृती ही विश्वाच्या पाठीवर इतकी महान आहे की तुम्ही या ठिकाणी शेकडो देश फिरा, अशी संस्कृती तुम्हाला कुठेही सापडणार नाही. म्हणून आज संत महात्म्यांची ताकद इतकी मोठी असते, ती जर दुर्जनांच्या बाजूने गेली तर मग दुर्जन किती ताकदवान होतील हा प्रश्न उभा राहतो. म्हणून लोकांनी इतका विरोध केला. वास्तविक पाहता हे मीडियावाल्यांनी एवढे प्रश्न विचारलेच नव्हते, पण त्यांना चांगलं माहिती आहे की संत महात्म्यांच्या आशीर्वादात काय ताकद असते आणि हा आशीर्वाद जर एकदा हिंसाचार्यांना मिळाला तर मग ते किती पॉवरफुल होतील हिंसाचारी. आणि म्हणून इथे कुठेतरी बंदोबस्त झाला पाहिजे म्हणून ह्या पत्रकारांनी सुद्धा एवढा अट्टहास धरला आणि वारंवार महाराजांना ते प्रश्न विचारले की तुम्ही त्यांच्या पाठीशी का, त्यांची पाठराखण का, हा प्रश्न विचारण्याचे वारंवार कारण होते की आपला धर्म, आपली संस्कृती आणि ही आपण जोपासली पाहिजे आणि यासाठी तुम्ही काही करू शकता. संत लोक गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टीपुढे ही ताकदसुद्धा संतांमध्येच असते आणि ह्या ताकदीचा अनुभव येथील लोकांना आहे की आपल्या देशातले संत हे किती महान असतात आणि हे महानच राहिले पाहिजे, म्हणून यांची ताकद आम्हाला ही दुर्जनांच्या बाजूने नाही जाऊ द्यायची, एवढं लोकांना अपेक्षित आहे. जय हिंद, जय भारत.